तुला चॅलेंज आहे, शेतकऱ्याची अवलाद असेल आणि खरंच शेतकऱ्याचा कळवळा असेल तर रस्त्यावर उतर आणि लढ, आम्ही तुझ्यासोबत यायला तयार आहोत. त्यांच्यासोबत वाद व्हायला सुरुवात झाली, वाद टोकाला गेले, मी सगळे उठून चाललो होतो, eknath shinde उभे राहिले, त्यांनी आम्हाला खाली बसवलं. की आंदोलन इतक्या लवकर का संपलं किंवा इतक्या लवकर बैठकीला का गेले? 30 जूनच का? 31 तारखेला तर कर्ज भरावं लागतं, बँकांच्या नोटीस आहेत, त्यामुळे अक्कल पाजळायची गरज नाही. आमचा जन्मच्या चळवळीत झालेला आहे. उठ शेतकऱ्या उठ, आवळून घे मूठ आणि हान त्यांच्या टाळक्यात पायामधला बूट. मुख्यमंत्र्यांना दोन डाव साधायचे होते. पहिला म्हणजे काय की आम्ही समिती गठीत केली हे लोकांना दाखवायचं होतं, आणि दुसरा म्हणजे काय की बैठकीच्या आधी GR निर्गमित झाला, म्हणजे आधीच सगळं सेटल आहे आणि यातनं शेतकरी नेत्यांना बदनाम करायचं होतं. मुख्यमंत्र्यांनी शेतकरी नेत्यांना फसवले असे म्हणणाऱ्या काही विषारी सापांची तोंड ठेचणारी सरकारची भूमिका आणि काही पुरावे तुमच्या समोर ठेवतोय. त्यानंतर तुम्हीच ठरवायचं नेमका खरा विषय काय आहे, नेमका सपोर्ट कुणाला करायचा आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. शेतकरी नेत्यांची मुख्यमंत्र्यांसोबत बैठक चालू झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी एकच तुणतुणं वाजवायला सुरुवात केली. ते असं होतं की आम्ही karjmafi देऊ शकत नाही, आम्ही लाडकी बहीण योजना चालू ठेवलेली आहे, आम्ही नमो शेतकरीचे पैसे देतो आहोत, आम्ही वीज बिल माफी दिलेली आहे आणि नुकसानीची भरपाई देत असताना आम्ही तूट सुद्धा क्रॉस केलेली आहे, त्याच्यामुळे आमच्याकडे पैसे नाही, आम्ही karjmafi देऊ शकत नाही, अशा पद्धतीची भूमिका माननीय मुख्यमंत्री मांडत होते. त्यावेळेस आपले शेतकरी नेते त्यांना पटवून देत होते आणि आग्रहपूर्वक सांगत होते की मुख्यमंत्री महोदय, तुम्ही शब्द दिलेला आहे, त्यामुळं शेतकरी बँका भरायला तयार नाहीत, बँका सुद्धा ठप्प झालेल्या आहेत, प्रचंड अतोनात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे आणि तुम्ही जी योग्य वेळ म्हणता ती हीच योग्य वेळ आहे आणि तुम्हाला karjmafi करावीच लागेल. त्यावेळेस मुख्यमंत्री नकार देत होते. मुख्यमंत्री आपलं म्हणणं ऐकत नाहीत म्हटल्यानंतर सन्माननीय bacchu kadu, सन्माननीय अजित नवले, राजू शेट्टी, रविकांत तुपकर, महादेव जानकर, उन्मेष पाटील, वामनराव चटप यांचे त्यांच्यासोबत वाद व्हायला सुरुवात झाली. वाद टोकाला गेले. 1.5-1.75 तास बैठक सुरू होती. माननीय मुख्यमंत्री त्याच्यावर बोलायला तयार नव्हते. मी शब्द देऊ शकत नाही, मी तारीखही जाहीर करू शकत नाही, अशी भूमिका ते मांडत होते. त्यावेळेस या शेतकरी नेत्यांच्या शिष्टमंडळाने त्या बैठकीचा त्याग करायचा ठरवलं. सन्माननीय bacchu kadu यांच्याशी मी या गोष्टीवर बोललो, नेमका घटनाक्रम सांगा, मला लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं आम्ही सगळे उठून चाललो होतो, eknath shinde उभे राहिले, त्यांनी आम्हाला खाली बसवलं आणि एकनाथ शिंदेंनी सांगितलं की शिवसेनेच्या जाहीरनाम्यामध्ये त्या ठिकाणी karjmafiचा शब्द आहे, भाजपच्या तर आहेच, ajit pawarच्या आहेत, पण आमच्या सुद्धा आहे आणि आपल्याला यांना शब्द द्यावा लागेल, तारीख द्यावी लागेल. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी ऐकलं आणि मग नंतर 30 जून ही तारीख देण्यात आली. ही बैठक चालू होण्याच्या आधी माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या सचिव अधिकाऱ्यांसोबत एक मीटिंग घेतली. आपल्याला माहिती आहे 4 महिन्यापूर्वी मोझरीला 7 दिवस bacchu kadu यांनी उपोषण केलं होतं आणि त्याच उपोषणामध्ये 1500 रुपये पगार असलेला अपंग दिव्यांग हा 2100 ते 2500 रुपयावर गेला होता. हा फक्त bacchu kaduमुळे गेला होता आणि त्या ठिकाणी सुद्धा तेव्हा अनेक शेतकऱ्यांसाठी पैसे रिलीज झाले होते. हे आंदोलन सुरू होत असताना 16 तारखेला नुकसान भरपाईचे प्रस्ताव पाठवले होते, त्याला 15 दिवस झाले तरी सुद्धा काहीच ऍक्शन घेतली नव्हती. परंतु लाखो शेतकरी नागपूरच्या दिशेने निघाले त्यावेळेस सरकारनं मंगळवारी जवळपास 11,000 कोटी रुपये रिलीज केले. हे सुद्धा त्याच आंदोलनाचं यश आहे. परंतु मोझरीला जे आंदोलन झालं होतं त्या ठिकाणी बच्चू कडूला बावनकुळे यांनी लेखी शब्द दिला होता की आम्ही कर्जमाफीसाठी समिती नेमू, परंतु 4 महिने झाले, चर्चेच्या दिवसापर्यंत काहीच केलेलं नव्हतं. चर्चेच्या 1 तास आधी मुख्यमंत्री सचिव आणि अधिकाऱ्यांसोबत बसतात आणि GR release करतात. यातनं मुख्यमंत्र्यांना 2 डाव साधायचे होते. पहिला म्हणजे काय की आम्ही समिती गठीत केली हे लोकांना दाखवायचं होतं, आणि दुसरा म्हणजे काय की बैठकीच्या आधी GR निर्गमित झाला, म्हणजे आधीच सगळं सेटल आहे आणि यातनं शेतकरी नेत्यांना बदनाम करायचं होतं. सरकार आणि हे समाजकंटक शेतकरी नेत्यांना बदनाम करायची एक संधी सुद्धा सोडत नाहीत, हे लक्षात घ्या भावांनो. तर मुख्यमंत्र्यांच्या समितीवर सुद्धा शेतकरी नेत्यांनी नाराजी व्यक्त केली, त्या समितीला विरोध केला. तुम्ही समिती नेमली आहे त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, तुम्ही जी 30 जून तारीख दिलेली आहे त्या 30 जूनच्या आत आम्हाला karjmafi पाहिजे, अन्यथा परत एकदा शेतकऱ्यांचा आगडोंब उसळल्याशिवाय राहणार नाही, ही भूमिका त्यांनी मांडली. आता काही समाज माध्यमावर बोलणाऱ्या बोलघेवड्यांनी 30 जूनच का, 31 तारखेला तर कर्ज भरावं लागतं, बँकांच्या नोटीस आहेत, त्या सगळ्या बोलघेवड्यांना मला पुरावा द्यायचा आहे. घ्या पुरावा एकनाथ शिंदेचा व्हिडिओ.
कर्ज वसुलीसाठी बँकेने कुठल्याही जर नोटीस दिली त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल.
त्यानंतर दुसरा पुरावा घ्या बावनकुळेचा व्हिडिओ.
30 जून 2026 पर्यंत शेतकऱ्याकडनं बँका तगादा लावणार नाही.
हे दोघांनी काय सांगितलंय की बँका कर्ज वसुली कस काय करतील, सरकार जर का karjmafi जून मध्ये करणार असेल तर बँका कुठल्या तोंडानं कर्ज वसुली करणार आहेत, म्हणजेच बँका कर्ज वसुली करणार नाही, शेतकऱ्याच्या मागे तगादा लावणार नाहीत. मग 30 जून ही तारीख का, हा तुमचा प्रश्न एवढा लांब का? पहिलं तर कळलं की 31 तारखेला कुठल्याही प्रकारची वसुली होणार नाही, बँका तुमच्या दारी येणार नाही. आणि आलाच कुठला बँकेचा कर्मचारी, अरे उठ शेतकऱ्या उठ, आवळून घे मूठ आणि हान त्यांच्या टाळक्यात पायामधला बूट. आणि तुझी हिंमत नसेल तर मला सांग, माझ्यावर बी 10-11 गुन्हे आहेत आणि हे चळवळीतलेच आहेत. आम्ही आंदोलनामध्ये सक्रिय असतो, एक पाऊल पुढे असतो, नुसतं बोलत नाही, सोशल मीडियावर नुसते व्ह्यू मिळवत नाही कॉन्ट्रोवर्सी करून. आणि म्हणून 30 जून तारीख का, तर 2025 मध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. 2025 मध्ये ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढले ते रेग्युलर मध्ये येतात आणि 30-31 मार्च ही तारीख देय तारीख असते रेग्युलर लोकांची भरण्याची. तो ajit pawar जी म्हणतायत की 0% व्याजदर म्हणजेच काय, जून मध्ये कर्ज काढणं आणि मार्च मध्ये भरणं म्हणजेच कुठल्याही पद्धतीचं व्याज लागत नाही, त्याला म्हणतात देय कर्ज. परंतु RBI reserve bank of India याच्या नियमानुसार जर का karjmafi करायची असेल तर त्याचे निकष असे आहेत की सदर शेतकरी हा थकीत असला पाहिजे. जर आताच karjmafi केली असती तर 2025 मध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, परंतु ते शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र ठरले नसते, कारण की ते रेग्युलर असते आणि हा मोठा तोटा होता. हा शेतकरी बांधवांनी अभ्यासपूर्ण पद्धतीने लक्षात घेतला पाहिजे. समाज माध्यमावर तुम्हाला भडकवणाऱ्या टवाळखोरांना ह्या गोष्टी टेक्निकल माहिती नाहीत. मी वयाच्या 11व्या वर्षापासून शेतकरी संघटनेच्या चळवळीमध्ये सक्रिय आहे.
आणि मला 12व्या वर्षी मेरा चौकी या ठिकाणी शरद जोशी साहेबांच्या शेतकरी संघटनेचं आंदोलन सुरू होतं, त्यासोबत पोलीस स्टेशनमध्ये जमा केलं होतं. पण 12 वर्षाचं कवळं पोरगं आहे म्हणून मला सोडून देण्यात होतं. त्यामुळे अक्कल पाजळायची गरज नाही, आमचा जन्मच्या चळवळीत झालेला आहे. म्हणून 30 जून ही तारीख योग्य आहे, कारण की 2025चा सर्व शेतकरी त्याच्यामध्ये बसणार आहे, सगळे थकीत होणार आहे. आरबीआयच्या नियमानुसार थकीत लोकांनाच karjmafi मिळते, जे रेग्युलर आहेत त्यांना प्रोत्साहनपर सरकार अनुदान देतं आणि 5 वर्ष झालं ते अनुदान अजून तुमच्या खात्यामध्ये पडलेलं नाही. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे मित्रांनो की आंदोलन इतक्या लवकर का संपलं किंवा इतक्या लवकर बैठकीला का गेले? तर 28 तारखेला त्या ठिकाणी आंदोलक आम्ही गेलो, आम्ही स्वतः त्याच्यामध्ये होतो. आम्ही त्या ठिकाणी बुटीबोरी आणि नागपूरच्या मध्ये तो संपूर्ण हायवे जाम केला होता, ट्रॅक्टर आडवे लावले होते, आंदोलक त्या ठिकाणी होते. ज्या दिवशी गेलो त्या दिवशीचं खाण्यापिण्याचं आमच्या सोबत होतं, ते संपलं. प्रहार संघटनेनं जे टँकर आणले होते ते टँकर पोलीसवाले आंदोलकापर्यंत येऊ देत नव्हते. बिस्किटचे पुडे वाटायला एनजीओ येत होत्या, त्यांना येऊ देत नव्हते. त्यानंतर टॉयलेटचा प्रॉब्लेम होत होता, तिथलची लाईन बंद केली होती, नेटवर्क जामर लावलेलं होतं, मोबाईल मधली चार्जिंग संपली होती, आंघोळीची व्यवस्था नव्हती, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नव्हती आणि धुण्याची सुद्धा व्यवस्था नव्हती. काहीच व्यवस्था नसताना आंदोलक प्रचंड त्रासले होते, प्रचंड मच्छर त्या ठिकाणी होते, कारण आजूबाजूला नागपूरचा सगळा कचरा पडलेला होता. अशा याच्यामध्ये 28चा दिवस गेला, 29चा दिवस आला. 29ला संध्याकाळी आंदोलकांच्या भावना तीव्र झाल्या होत्या. अशामध्ये कमिशनर ऑफ पोलीस आला, हायकोर्टाचं नोटीस घेऊन ते बच्चू भाऊंना दाखवलं. त्याच्यावर होतं 5:58 कमिशनर नोटीस घेऊन आला आणि त्याच्यावर होतं की 6 वाजता हायवे खाली करा. हायकोर्टाची नोटीस आली म्हटल्यानंतर ते मानावं लागतं, कोर्ट हे सर्वोच्च आहे, त्यांना मान द्यावा लागतो. आणि त्या पद्धतीने बच्चू कडूंनी भूमिका घेतली की ठीक आहे, आता हे हायकोर्ट सुद्धा सरकारचं दलाल झालंय का? कारण की यांना शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात, शेतकरी मरतात ते दिसत नाही, परंतु यांना टाइम्स ऑफ इंडिया किंवा हिंदुस्तान टाइम्सची बातमी दिसली आणि त्या बातमीवरनं यांनी सुमोटो ऍक्शन घेतली की हायवे खाली केला गेला पाहिजे. ठीक आहे, हायवे खाली करतो, आता आम्हाला तुम्ही अटक करा म्हणून लाखो आंदोलन त्या ठिकाणी नागपूरच्या दिशेने निघाले. खापरी मेट्रो स्टेशन जवळ पोलिसांनी तगडा बंदोबस्त लावला, सगळे आंदोलक त्या ठिकाणी अडवले, लाठ्या काठ्या घेऊन पोलीसवाले आलेले होते, तुंबळ ढुंगणं हाणल्या जाणार होती अशी परिस्थिती निर्माण झाली होती. तो वरचा सुद्धा आम्हाला साथ देत नव्हता, तो सुद्धा धोधो बरसायला लागला, प्रचंड पाऊस येत होता. शेतकरी नेते त्या ठिकाणी होते आणि त्या ठिकाणी पंकज भोयर आणि आशिष जयस्वाल हे दोन राज्यमंत्री आले आणि यांच्यात आणि शेतकरी नेत्यांमध्ये प्रचंड संघर्ष झाला. त्या संघर्षाला सुद्धा आम्ही जमानलं नाही, परंतु प्रचंड पाऊस, काल रात्रीपासून झालेले हाल, जेवणाचे वांदे, कुठेही जायचं म्हटलं तर 2 ते 3 किलोमीटर पायी जावं लागत होतं, कुठल्याही पद्धतीची व्यवस्था नव्हती. अशातनं बरेच आंदोलक हे घराकडे निघाले होते. पाऊस सुरू झाला होता. हायकोर्टाच्या नियमानुसार आणि त्यांच्या आदेशानुसार हायवे खाली करणं गरजेचा होता. आणि मग ज्या ठिकाणी आंदोलन स्थळ दिलं होतं त्या आंदोलन स्थळामध्ये ते ग्राउंड होतं, माती होती, पाऊस पडला होता, गाळ निर्माण झाला होता, चिखल निर्माण झाला होता, गुडघ्या इतके पाय त्याच्यामध्ये जायला लागले होते. आंदोलकांनी तिकडे एक पाय टाकला, एक पाऊल रोडवर टाकला आणि ते घराकडे निघाले.
म्हणजे आंदोलन संपण्याच्या मार्गावर होतं त्यावेळी शेतकरी नेते नेतृत्व करणारे bacchu kadu, वामनराव चटप, रविकांत तुपकर, राजू शेट्टी, महादेव जानकर, उन्मेष पाटील किंवा नितेश कराळे, मी असेल, आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला काहीतरी पदरात पाडणं गरजेचं आहे आणि म्हणून त्या राज्यमंत्र्यांनी आणलेला निरोपाला हो म्हटले आणि बैठकीसाठी मुंबईला गेले. बैठकीमध्ये काय घटनाक्रम झाला मी तुम्हाला सांगितलं. जे सरकार 2029 मध्ये karjmafiचा शासन निर्णय काढणार होतं, आचारसंहिता लावणार होतं, निवडणुका होणार होतं आणि निवडणुकीनंतर जो पुढचा मुख्यमंत्री होईल त्याच्या मस्तकी हा karjmafiचा निर्णय मारणार होतं आणि त्यांना karjmafi करायचीच नव्हती. तर या शेतकरी नेत्यांनी किमान त्यांच्याकडनं तारीख आणली आणि त्या तारखेसाठी का होईना ते आता भांडणार आहेत आणि त्या तारखेला karjmafi करून घेणार आहेत. हे शेतकरी नेत्यांनी कमवलंय. मग तुम्ही विचार करा, फसलंय कोण? या शेतकरी नेत्यांवर तोंड सुख घेणं खूप सोपं आहे हो. जे बोल घेवडे आहेत ना त्यांना माझी विनंती की तुझ्यावर एखादा गुन्हा आहे का बाबा? तू रस्त्यावर कधी उतरला का? एकदा रस्त्यावर उतर, आंदोलन कर, नेतृत्व कर, आम्ही सुद्धा तुला पाठिंबा द्यायला तयार आहे, आम्ही तुझ्या नेतृत्वात लढायला तयार आहे. मंगेश साबळेंचं काय झालं? नाकातून रक्त येत होतं तरी सुद्धा मुख्यमंत्र्यांशी फोन झाला नाही. bacchu kadu सुद्धा रक्ताच्या उलट्या झाल्या, किडन्यांवर परिणाम झाला, 7 दिवस उपाशी होते. तुम्हाला काय वाटतंय? बोललं की झालं, फक्त पब्लिसिटी मिळवायची या लोकांच्या नावावर आणि स्वतः मसिहा समजायचं. अरे उतर ना बाबा तू रस्त्यावर, आम्ही आहोत ना तुझ्यासोबत. एकदा तुला चॅलेंज आहे, शेतकऱ्याची अवलाद असेल आणि खरंच शेतकऱ्याचा कळवळा असेल तर रस्त्यावर उतर आणि लढ, आम्ही तुझ्यासोबत यायला तयार आहोत. तिथल्या प्रत्येक शेतकरी नेत्यावर 100-100, 150-150, 200-200 पोलीस केसेस आहेत. आंदोलनाच्या सामाजिक क्षेत्रात काम केल्याच्या, वामनराव चटप सारख्या 15 वर्ष आमदार राहिलेल्या परंतु एकदाही विकल्या न गेलेल्या माणसाला तुम्ही त्या ठिकाणी गद्दार म्हणणार? जो माणूस तुमच्या न्यायासाठी लढतो, अपंगाचा पगार वाढवतो, शेतकऱ्यांच्या न्यायासाठी रात्रंदिवस लढतो, त्याला तुम्ही गद्दार म्हणणार? सगळ्या लोकांना तुम्ही गद्दार म्हणणार? अरे सगळे आघाडीचे शेतकरी नेते होते ना, हे जर लढले नाही तर काय होणार? अरे हे लढतात, परंतु तुमचं कसं आहे माहितीये का? 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा करणारा तुम्हाला उपमुख्यमंत्री म्हणून चालतो, 2,000 जमीन एका शिक्क्यामध्ये घेणारा तुम्हाला उपमुख्यमंत्री म्हणून चालतो आणि त्या ठिकाणी तुम्हाला या सगळ्यांना घेऊन मुख्यमंत्री असलेला फडणवीस मुख्यमंत्री म्हणून चालतो, परंतु शेतकरी नेत्यांनी काहीच नाही केलं पाहिजे, तो नीटच राहायला पाहिजे, अशी तुमची मानसिकता आहे. त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला सुद्धा माझा सवाल आहे, कुठे आहेत ते? ते का राज्यव्यापी आंदोलन उभं करत नाहीत का? बच्चू कडूची गरज भासते? कुठे आहेत ते? ठाकरे बंधू कुठे आहेत? महाविकास आघाडी कुठे आहे? त्यांनी आंदोलन उभं करावं, आम्ही त्यांच्यासोबत यायला तयार आहे. आर्मी कोणासोबत यायला तयार आहे, फक्त शेतकरी हित घेऊन फालतूचे अजेंडे चालणार नाहीत. सोशल मीडियावर भुकणारे नागपूरला का आले नाही? रस्त्यावरची लढाई लढायला का तयार होत नाहीत? शेतकरी चळवळीची दिशाच अशी असते की चळवळ, आंदोलन, मोर्चा, चर्चा, थोडंफार पदरात पाडून घेणे, परत आंदोलन उभं करणे, मागची आठवण देणे, परत पदरात पाडणे, अशी सगळी दिशा असते. आदरणीय मनोज जरांगे पाटील दादांनी सुद्धा नागपूरला येऊन पाठिंबा दिला, त्यांचे मी आभार मानतो. आणि जरांगे पाटील सुद्धा एक आंदोलन उभं करणार होते. अनेक मीडियावर बातम्या चालतात की त्यांच्या आंदोलनाची हवा बच्चू कडूंनी काढली, असलं काही नाहीये. मनोज दादांनी जसं नागपुरात बच्चू भाऊंनी आंदोलन उभं केलं, मनोज दादांनी संभाजीनगरमध्ये किंवा त्यांनी लोकेशन ठरवावं त्या ठिकाणी आंदोलन उभं करावं.
सगळ्या पद्धतीचे प्रश्न घेऊन त्या ठिकाणी मी जायला तयार आहे, त्यांच्यासोबत ठाण मांडून बसायला तयार आहे. आम्ही सगळे त्यांना सपोर्ट करायला तयार आहोत. महाविकास आघाडीनं आंदोलन उभं करावं, त्यांना सपोर्ट करायला तयार आहोत. कोणीही शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी प्रामाणिकपणे आंदोलन उभं करावं त्यासाठी आम्ही तयार आहोत. कुणाला डावलणं, कमी लेखणं हा हेतू नव्हे, परंतु सगळ्या शेतकरी नेत्यांना अशा पद्धतीनं कैद्यासारखं बघणं आणि कमी लेखणं किंवा त्यांना त्यांचं खच्चीकरण करणं हे चुकीचं आहे. याचे परिणाम वाईट होणार आहेत हे लक्षात घ्या. तमाम शेतकरी नेत्यांवर जो अन्याय होतो आहे, प्रामाणिकपणे त्यांनी सगळ्या चर्चा केलेल्या असताना त्यांना खोके घेतले काय, चॉकलेट घेतले काय, अमुक घेतलं काय, टमुक घेतलं काय असं बदनाम केलं जातंय. त्यांना प्रत्युत्तर म्हणून आणि खरी वस्तुस्थिती म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये आणि पटत असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवा आणि हा डाव हाणून पाडा. उद्या आपल्यासाठी कोणीही लढायला पुढे येणार नाही हे लक्षात ठेवा. शेती माती संस्कृतीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.